पूजन पार पडताय. ज्या मातीमध्ये सर सेनापती संताजी घोरपडींचं रक्त सांडलं, ज्या मातीला एक वेगळं भूषण प्राप्त झालं, अशा मातीत आजचा हा देखना सोहळा. शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटामध्ये लावाव्या सुखदा. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हो हो हो. पाऊस यायचं वातावरण झाले, तुझी गंमत होईल 5 मिनिटाची. उद्घाटनाचे पलवान दोन्ही चला. प्रवीण, आपण आकड्यावरती या मान्यवरांच्या शुभास्ते श्रीफळ वाढवून मलित भूमीचं पूजन पार पडताय. नीती भक्ती शक्ती म्हणजे मारुती राया. पैलवानांचा आराध्य दैवात, कुस्तीगिरांचा आराध्य दैवात तो बजरंगबली. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हणते, शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता. एकाच देवाला फक्त शरण शरण हनुमंता तुकाराम महाराजांनी म्हटला. अनु रेणू या तुकारा तुका आकाशा एवढा म्हटलेला आहे. मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवत मलित भूमीचं पूजन पार पडत आहे. टेकणा सोहळा पार पडायला लागलेला. ज्या मातीमध्ये सर सेनापती संताजी घोरपडेंचं रक्त सांडले का शूर वीराचं रक्त सांडला. 1689 ला छत्रपती संभाजी महाराजाला मुकर्रब खानाला संगमेश्वरला अटक केली, 21 दिवस नेहात त्रास दिला आणि शेवट धारा तीर्थ पडल्यानंतर राजाराम महाराज जिंजीला निघून गेल्याने स्वराज्याची धरा सांभाळी ते वीर संताजी घोरपडे. मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. मलित भूमीचा सोहळा पार पडायला लागलेला.
हो फोटो.
आनंदाची डोळी आनंद तरंग, आनंदाची अंग आनंद आनंद. पाऊसही थांबला हो. ही कारखेलकरांची भक्ती आहे. सगळ्याला वाटत होतं मैदान होतंय की नाही, चौबाजूने आभाळ उठला पण पाऊस थांबला. एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. सगळ्यांनी हात वरती करा. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की वा, साक्षात बजरंग बली आला येतो. 2 मिनिटं श्रावण भाऊ, आपल्या हस्तेच ही कुस्ती थांबा. मान्यवर सगळे उद्घाटनाची कुस्ती तुमच्या हस्ते लावली जाणार आहे.
या कुस्ती मैदानासाठी तानाजी वगैरे आपले सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या समेत बिटो गुजरे, सुपरशीचा झेंडा पंच मंडळे यांचे बंधू आपले सहर्ष स्वागत आहे.
एक चांगली कुस्ती, ज्या पोरांना सिंधुदुर्ग जिल्ह्याला विभागीय सामने पार पडले, तिथं सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान वाढवला असा प्रवीण गायकवाड हाच वरती कुस्तीतला जादूगार. सरसेनापती संताजी घोरपडे कुस्ती संकुलन कारखेल वस्ताद गणेश गायकवाडचा पट्टा विरुद्ध सूरज काळे, काळ्या लांगेचा खुडूचा अशी कुस्ती. पोपट उत्तर वस्ताद महान पहलवान प्राध्यापक श्रावण पडळकर, जागतिक मैदान जोडणारे व्यक्तिमत्व आणि निमगावच्या मातीमध्ये गरीबाच्या लेकरांना पोटाशी धरणारे दादा पवार वस्ताद गणेश गायकवाड यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी झालेली आहे. काय मिनिटात कुस्ती करणारा पहलवान म्हणजे प्रवीण गायकवाड आहे. पापण्या मिटू नका. आणि आज गाठी तिची खडूस करा बरोबर पडल्या ठकास महाता चौदंडे गर्दनके पंजेकी पकड चालू झाली.